जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत।
यूएफबीयू जिंदाबाद।
ए भैया, ए भैया।
यूएफबीयू जिंदाबाद।
जिंदाबाद, जिंदाबाद।
आवाज दो।
हम एक है।
हम सब हम सब
एक है। एक है।
अरे कल भी हम जीतेंगे।
आज भी हम जीतेंगे।
हमारी यूनियन हमारी यूनियन हम सब अरे आवाज दो।
हमारी ताकत, हमारी ताकत। एक है। हम एक है।
आवाज दो।
हम एक है।
वित्तमंत्री वित्तमंत्री वित्तमंत्री।
होश में आओ। होश में आओ। होश में।
We demand, we demand, we demand.
राज्यव्यापी नव्हे तर देशव्यापी संप आम्ही पुकारलेला आहे. UFBU ही जी आमची एक अम्ब्रेला संघटना आहे, ज्या संघटनेच्या अंडर विविध बँक कर्मचाऱ्यांच्या संघटना अंतर्भूत आहेत. या सर्वांच्या वतीनं आज एक दिवसाचा देशव्यापी संप पुकारलेला आहे सर्व बँक कर्मचाऱ्यांनी. आणि विशेष म्हणजे हा संप काही वेगळ्या किंवा नवख्या मागणीसाठी नसून जी मागणी मागच्या बायपार्टिएट सेटलमेंटमध्ये IBS सोबत आणि वित्त मंत्रालयासोबत झालेल्या वाटाघाटीमध्ये जी त्यांनी मान्य केलेली आहे, शासनाने जी मान्य करून अप्रूव्ह केलेली आहे, त्या अप्रूव्ह केलेल्या मागणीचं इम्प्लिमेंटेशनसाठी किंवा ती अंमलात आणण्यासाठीचं हे आंदोलन आहे. तर या ज्या मान्य झालेल्या आहेत वाटाघाटीमध्ये, त्या अंमलात आणण्यासाठी सुद्धा जर गव्हर्नमेंटला वारंवार आम्हाला इशारा द्यावा लागत आहे, त्यांना ह्या गोष्टीची जाणीव करून द्यावा लागत आहे की या गोष्टी तुम्ही कबूल केलेल्या आहेत आणि त्या आता अंमलात आणायचं काम आहे तुमचं, तर ही आर्थिक क्षेत्राला एक दुर्दैवाची गोष्ट म्हणावी लागेल. कारण आपल्या अर्थव्यवस्थेचं सगळ्यात मोठं चाक जे आहे ते आहे बँकिंग इंडस्ट्री आणि त्या बँकिंग इंडस्ट्रीला लीड करणाऱ्या ज्या सर्व पब्लिक सेक्टर बँक आहेत, तर या पब्लिक सेक्टर बँकांच्या कर्मचाऱ्यांच्या ज्या काही बेसिक डिमांड्स आहेत त्या बाबतीत गव्हर्नमेंट अगदीच इग्नोरंट त्यांचा बिहेवियर आहे, हे त्यांना जाणीव करून देण्यासाठी, हे त्यांना हायलाइट करण्यासाठीचा हा आमचा एक दिवसाचा आजचा संप आहे. जर ह्या मागण्या भविष्यातही त्यांच्याकडून मान्य झाल्या नाही किंवा त्यांनी मान्य केलेल्या मागण्या अंमलात आणण्यासाठी प्रयत्न केलेले नाही, असं जर आम्हाला दृष्टीस पडलं तर भविष्यातही आम्हाला असे संप पुकारावा लागतील. बेमुदत संपही आम्ही कदाचित पुकारू शकतो.